नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालय मार्फत नागरिकांना जाहीर आवाहन. रेशन कार्ड ई केवायशी बाबत सर्व नागरिकांनी सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जाहीर आवाहन करण्यात येते की राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब योजना अंतर्गत शिधापत्रिका धारकांना शासकीय अनुदानित अन्नधान्याचा लाभ सुरू ठेवण्यासाठी कुटुंबातील रेशन कार्डमध्ये नोंदणी केलेल्या सर्व सदस्यांचे ई केवायशी पूर्ण करणे बंधनकारक आहे.
राम. जय श्री राम.
ज्या सदस्यांचे ई केवायशी मुदतीत पूर्ण न होणार नाही, त्यांचा धान्याचा लाभ बंद होणार आहे. तरी सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपल्या गावातील रास्त धान्य दुकानदाराशी संपर्क करून तात्काळ आपले ई केवायशी पूर्ण करून घ्यावे. ई केवायशी करण्यासाठी संबंधित लाभार्थी यांनी रास्त भाव दुकानात समक्ष उपस्थित राहून ई पॉस मशीनवर बायोमॅट्रिक ऑटोमॅटिक करून पूर्ण करावे. ई केवायशी पूर्ण न केल्यास, अन्नधान्याचा लाभ बंद झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित लाभार्थ्याची असेल, यांची सर्वांनी नोंद घ्यावी. ई केवायसीसाठी आवश्यक लागणारी कागदपत्रे. नंबर 1, कुटुंबातील सर्व लाभार्थ्याचे मूळ आधार कार्ड, झेरॉक्स प्रती, रेशन कार्ड सोबत घेऊन, मोबाईल नंबर मोबाईल घेऊन आपण आपल्या गावातील रास्त धान्य दुकानदाराशी संपर्क करून आपले अन्न पुरवठा विभागाचे रेशन कार्ड ई केवायशी करून आपण लाभ घ्यावा. मुदती अंती आपलं अन्नधान्य राशन बंद झाल्यास सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, असे आवाहन नांदेड जिल्ह्यातील सर्व तहसीलदारामार्फत करण्यात येत आहे.
जय श्री राम.
सर्व अन्नधान्य रेशन कार्डासाठी आपण तात्काळ ई केवायशी करून घ्यावे, असे आवाहन करण्यात येत आहे.